नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची 369वी जयंती शेरदिल ग्रुप जुने पारगाव यांच्याकडून उत्साहात साजरी. जुने पारगाव, तालुका हातकणंगले येथे शेरदिल ग्रुपच्या वतीने मागील 18 वर्षाची अखंडित परंपरा यावर्षीही चालू ठेवत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची 369वी जयंती हलगीच्या कडकडाटाने आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणेने संपूर्ण परिसर दमदमून गेला होता. या निमित्ताने दिवसभर विविध समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, तर रात्री हलगी स्पर्धेने वातावरण भारावून गेले. कार्यक्रमाची सुरुवात मूर्तिपूजनाने झाली, तर रक्तदान शिबिरात 102 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. विशेष म्हणजे रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. दंत तपासणी शिबिरात 148, नेत्र तपासणी शिबिरात 120 आणि रक्तातील साखर तपासणी 98 लोकांनी वैद्यकीय शिबिराचा लाभ घेतला. सायंकाळी रंगलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नामदेव पाटील सर व वृक्ष माऊली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वैशाली बुड्डे मॅडम लाभल्या. सुरुवातीला पारगाव गावातील गुणवंत शिलेदारांनी विविध स्पर्धा परीक्षेमध्ये मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल शिलेदार ग्रुपकडून त्यांचा पारितोषिक देऊन भव्य नागरी सत्कार करण्यात आला. ग्रुपचे सदस्य राहुल परमणे यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती एकपात्री नाटक सादरीकरण करून सगळ्यांच्या मनात छत्रपती संभाजी राजांबद्दल एक वेगळीच जागा निर्माण केली. संस्कृती आणि परंपरा जपत भव्य अशी हलगीवादन स्पर्धेने ऊर्जा आणि अभिमानाचं वातावरण पसरवलं होतं. या स्पर्धेचा निकाल खालीलप्रमाणे: प्रथम क्रमांक युवराज गायकवाड, पाचगाव. द्वितीय क्रमांक सौरव आदमाने, यड्राव. तृतीय क्रमांक किशोर यादव, धारवाड. उत्कृष्ट घुमके शिरीष साठे. उत्कृष्ट कैताळ उत्तम घाटगे. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन शिलेदार ग्रुप जुने पारगाव यांच्या वतीने करण्यात आलं. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जपत इतिहासातील शूरवीर छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली वाहण्यात आली.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.